नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 4 फेब्रुवारी 2024. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे नांदेड जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक 320 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 4400 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4440 रुपये क्विंटल. बाजार समिती धर्माबाद या ठिकाणी आवक 430 क्विंटल, कमीत कमी 4350, सरसंद्र आहे 4410, जास्तीत दर आहे 4460 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.